पालघर तालुक्यातील मौजे पंचाळी रमाईनगर रेल्वे फाटक नंबर 50 येथील निकृष्ट दर्जाचे अंडरग्राऊंड ब्रिज आणि त्यामधील साचलेल्या पाण्याच्या समस्याबाबत पंचाळी रमाईनगर ग्रामस्थांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. पालघर तालुक्यातील पंचाळी ग्रामपंचायतीमधील रमाईनगर हे गाव रेल्वे फाटक नंबर 50च्या पलीकडे वसलाय. गावातील ग्रामस्थांकरिता रेल्वे फाटकमधून येण्या-जाण्यासाठी पूर्वापार रस्ता होता. रेल्वेच्या लाईन वाढवल्यानं रेल्वे फाटक बंद करण्यात आलाय आणि ग्रामस्थांना येण्या-जाण्याकरिता अंडरग्राऊंड ब्रिज रेल्वेने बनवून दिलाय. अंडरग्राऊंड ब्रिजमधील रस्ता हाच गावाचा एकमेव मार्ग आहे. त्यामुळे ये-जा करणाऱ्यांसाठी इतर पर्यायी रस्ता नाहीये. परंतु अंडरग्राऊंड ब्रिज हे निकृष्ट दर्जाचं असल्यानं ते पावसाच्या पाण्याने तुडुंब भरलं असल्यानं पाण्याचा निचरा होण्यासाठी कोणताही पर्याय किंवा योग्य नियोजन नाही वा कोणतीही सक्षम यंत्रणा नाही. त्यामुळे गावातील ग्रामस्थांना येण्या-जाण्यासाठी त्रासाला सामोरं जावं लागतंय. विद्यार्थी, महिला, वयोवृद्ध, कामगार, गर्भवती महिला, आजारी व्यक्ती यांच्यासाठी सदर ब्रिज हे धोकादायक झालाय. अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार आणि तोंडी समस्यांबाबत चर्चा केली असता अधिकाऱ्यांनी हे उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. याकरिता ग्रामस्थ हे अंडरग्राऊंड ब्रिजच्या समस्येसाठी खूपच त्रस्त झालेत. शासन दरबारी आपल्या समस्येची आणि तक्रारीची दखल घेण्याकरिता रेल्वे फाटक नंबर 50 येथील निकृष्ट दर्जाचे अंडरग्राऊंड ब्रिज आणि त्यामधील साचलेल्या पाण्याच्या समस्याबाबत पंचाळी रमाईनगर ग्रामस्थांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलंय. Bureau report, Global Maharashtra 24 news, Palghar, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा. धन्यवाद.